आजच्या भव्य तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजक, नियोजक, सन्माननीय अतिथी, विविध धार्मिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवर, खरंच धन्यवाद देतो आयोजकांना की आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना तुम्ही व्यासपीठ उपलब्ध करून देत आहात. माझे नाव अर्श अक्षय काळे, इयत्ता पाचवी. मी या सर्वसामान्य नागरिकांनी जगायचं कसं या विषयावरती माझे मनोगत व्यक्त करत आहे. कवी मंगेश पाडगावकरांचे एक काव्य आहे, सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत. तुम्हीच ठरवा. पायात काटे रुतून बसतात हे अगदी खरं असतं. काट्यासारखं सलायचं की फुलासारखं फुलायचं, सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत. सर्वसामान्य माणसाला पडलेला प्रश्न खूप महान असा आहे. याचं कारण म्हणजे महागाई होय. महागाई गगनाला भिडली आहे. सर्वसामान्य नागरिकांचे जीवन असह्य बनले आहे. अहो, कितीही कमवा, परंतु हातात काहीच शिल्लक राहत नाही. प्रश्न एकच नेहमी सतावत राहतो, दोन वेळेचं भागून मुलांच्या शिक्षणासाठी काही राहतं की नाही? महागाई वाढली याचं सोयरं सुद्धा कोणालाच नाही. फक्त जनतेची लुबाडणूक करण्यात जो तो रमला आहे. अव्वाच्या सव्वा किमतीचे लेबल लावून माझा गरीब नागरिक भरडलाय, तो कोणालाच दिसत नाही. सर्वजण महाभारतामधील धृतराष्ट्रांसारखे आंधळे झाले की गांधारीसारखी डोळ्यावर पट्टी बांधली तेच काही समजत नाही. महागाई, बेरोजगारी यांसारख्या समस्यांना तोंड देण्याची ताकद सर्वसामान्य नागरिकात राहिली नाही. प्रत्येकाच्या मनात सांगा कसं जगायचं हाच प्रश्न आवासून उभा राहिला आहे. अशी अवस्था पाहिल्यावर ही जनता कणत कणत आणि आपलं रडगाणं गातच जगत आहे. मायबाप सरकार, जगायचं तरी कसं या प्रश्नाला सरकारकडेच उत्तर नाही. हे जीवन संपवून टाकावे वाटले तरी दुकानात जाऊन औषधाची बाटली विकत घ्यायला सुद्धा खिशात पैसे नाही. त्यामुळे 25-30 वर्षांपूर्वी कवी मंगेश पाडगावकरांनी लिहिलेली ही कविता, सांगा जगायचं कसं, कण्हत कण्हत की गाणं म्हणत, अगदी तंतोतंत जुळत आहे ही कविता. अन्न, वस्त्र, निवारा या माणसाच्या मूलभूत गरजा आहे. या गरजा भागविताना जीव कासावीस होतो. जरीही मोफत राशन मिळत असेल तरीही शिजवण्यासाठी लागणारा गॅस मात्र चार अंकी संख्येच्या पुढे गेला आहे. माझी आई असे म्हणते की जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा आमची आजी 100 रुपये भाजीची पिशवी भरून आणायची. आता 500 रुपये संपून जातात तरीही पिशवी भरत नाही. सर्वच गोष्टी या जगात खूप महाग झाल्यात आणि शेतकऱ्याची अवस्था तर विचारायला आणि सांगायलाच नको. 1000-1200 रुपयांना मिळणारी खताची गोण 1900-2000 रुपयाला झाली आणि शेतात खत टाकलं नाही तर पीक मोठाली होत नाही. वस्त्र ही समस्या खूप मोठी होऊन बसली आहे. कपड्यांच्या दुकानात गेलो तर नुसती लुटालूट चालू असते. 400-500 रुपयाला विकली जाणारी वस्तू 1000-1500 रुपयाला विकली जात आहे. या महागाईच्या जमान्यात आजारी पडणे सुद्धा खूप मोठा गुन्हा आहे, कारण दवाखान्यात गेल्यावर जर बिल पाहिले तर चांगला धनधाकट माणूस बेशुद्ध होऊन पडेल. चोर फक्त रात्रीचे चोरी करतात, परंतु हे डॉक्टर लोक दिवसा ढवळ्या सर्वसामान्य नागरिकांना लुटतात. पूर्वी लोक म्हणायचे, कोर्टाची पायरी नको रे बाबा, परंतु आता दवाखान्याची पायरी नको रे बाबा म्हणायची वेळ आली आहे. समाजामध्ये गरीब आणि श्रीमंत अशी खूप मोठी दरी पडत चालली आहे. सर्वसामान्य गरीब माणसाला कोणच विचारत नाही, परंतु धनिक श्रीमंत माणसांची चिंता सरकार करते. संत कबीर महाराज म्हणतात, निर्धन गिरे पहाड से कोई ना पूछे हाल, धनिक को काटा लगा पूछे लोग हजार. हा महागाईचा वणवा एवढा पेटला आहे की तो विझवण्यासाठी अग्निशामक यंत्रणाच बिघडली आहे आणि या वणव्यामध्ये सर्वसामान्य नागरिक भरडला जातोय, त्याची आर्थिक व मानसिक घुसमट होत आहे. शिक्षण एवढे महाग झाले आहे की ज्युनियर केजीच्या ऍडमिशनसाठी 75,000 रुपये मोजावे लागतात. बेसुमार दरवाढीमुळे कुटुंबाचे बजेट अक्षरशः कोलमडले आहे. दोन वेळेची पोटाची खळगी भरण्याची क्षमता सर्वसामान्य नागरिकात राहिली नाही. या महागाई रूपी राक्षसाला गाडण्याची ताकद सर्वसामान्य माणसाच्या हातात नाही. मायबाप सरकारला सांगावे तर ते बोलतात, आमच्याकडे काय जादूची कांडी आहे का, किती फिरवली तर महागाई कमी होईल. खरं सांगा, जगावं कसं? कणत कणत की गाणं म्हणत, हेच मला कळत नाही, हेच मला कळत नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.